बघा आता आमचा. नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही आखाड तळलेला आहे, तर ते तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार आहे. चला, आखाडाची टेस्ट कोण घेतं या.
गुळाच्या कापण्या करण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ हा पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तर या वाटीने गूळ घेतलेला आहे, त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणी घेणार आहे. तुम्हाला जर ते उकळून गूळ वितळायचं असेल तर वितळू शकता किंवा मग असं पाण्यामध्येही विरघळून घेऊ शकता. त्यानंतर याच वाटीने मी अडीच वाटी गव्हाचे पीठ चाळून स्वच्छ असे चाळून घेतलेले आहे व त्यामध्ये थो दोन ते दोन चमचे बडीशेप मी बारीक करून टाकलेले आहे. तुम्हाला पावडर करायची असेल तर करू शकता, पण अशी जरा ओबडधोबड कुटली तर त्याची चव खूप छान लागते. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर व एक चमचा बेसन पीठ टाकलेला आहे व हे सर्व छानपैकी असे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. सर्व पिठे व विलायची पावडर सगळीकडे लागली पाहिजे व किंचित थोडेसे मीठ टाकलेले आहे व एक चमचा तेलाचे कडकडीत असे मोहन या पिठामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे व त्यानंतर आपण जे गूळ वितळून पाणी तयार केलेलं आहे ते यामध्ये ओतून छानपैकी असा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. अजिबात पाणी वापरायचं नाही, तेवढ्या पाण्यामध्ये बरोबर आपला पिठाचा गोळा होतो. जर कमी पडले तर अगदी एक चमचाभर पाणी घ्या आणि जास्त झाले तर थोडेसे पीठ टाकून छान असा घट्टसर असा गोळा तयार करून घ्या. त्यानंतर पिठाचा एक मोठा गोळा घेऊन छान असा लाटून घ्यायचा. खूप जास्तही जाड ठेवायचं नाही व खूप पातळही लाटायचं नाही, अगदी मध्यम साईजमध्ये लाटायचे. जाड झाली तर ते खूप खाण्यास नको वाटते व पातळ झाली तर कडक होते. त्यानंतर यावर ते खसखस लावून घेऊन पुन्हा एकदा एक हात फिरून घ्यावा व कटरच्या साहाय्याने किंवा मग चाकूच्या साहाय्याने तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये कापण्या कापून घ्या. अशा प्रकारे त्या कापून झालेली कापण्या गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. अगदी मध्यम आचेवरती तळायच्या, खूप फास्ट गॅसवरही नाही व कमी गॅसवरही तळायचे नाही, तर मध्यम गॅसवरती छान अशा तुम्हाला जसा कलर कलर आवडेल तशा कलरमध्ये तुम्ही तळून घेऊ शकता. पहा, आखाडामध्ये कापण्या खायची गरमागरम पाऊस व बाहेर कापण्या खायची मजा काय औरच असते. तर तयार झालेल्या आहेत आपल्या गरमागरम अशा कापण्या. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा.
आपण मामाला टेस्ट देऊ. पिल्ल्या, तुला खायची का? तुला खायची का? खायची बाई, या तुला दादू दाजी तुला हं दर.
हे बघा, आमच्या घरी अ, कापण्याचा कार्यक्रम केला आहे.
लय गरम येतोय.
वा, छान गरम आहे, भरपूर गरम आहे.
थांबे. हा
वा, छान चांगलं झालंय, पण फक्त गरम आहे ते.
पिल्लू तुला द्याय नाही ना पप्पा?
थोडं थंड झालं अजून भारी लागेल, एकदम मस्त कुरकुरीत.
हा इकडं बघाय, बाजल गरम आहे. थांबा, तुम्हाला गार झालं द्यायचं पिल्लू, गार. धर धर की कशी लागती पिल्लू, कशी लागती? दुसरा कुठं गेला? दंगा. थांबा. आय कशी लागती, कशी लागती?
आधीच आकर लांब.
धर हातात धर की तू खा. ए तक्त्याने बरोबर घेतली. आय कशी लागती? Yummy yummy. कापणीसाठी रडत होता वय, कापणी खायची म्हणून वय. तुला आवडते का बाबू? ते काय खाते की.
ह्याला हे कसं काय लावून दिलं? बाबू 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 बाबू.
बघा आता आमचा दाजी.
बघा ह्या आमच्या शंकरपाळ्या कसल्या झाल्या. पोरग हातातून काढलं तर कसलं नुसतं हे करतं. हे बघा आमच्यातल्या कापणी
<laughs> एवढी नको घालू तोंडात पिल्लू, थोडी बडी बघू दादलो दाद तुकडा घेऊन चगावतोय वय.
चोका.
एकंदरीत सगळ्यांनाच आवडलेले आहेत कापणे, आहे ना?
त्यानंतर आता मी ड्रायफ्रूट पावडर करून ठेवणार आहे. तर आमच्याकडे बाळे आहेत, तर मी बाळांच्या खाऊमध्ये अशा प्रकारे डायफूट पावडर वापरते. तर आता ती सर्व करून घेणार आहे. इथे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत. ते छानपैकी असे थोडेसे गरम होईपर्यंत भाजणार आहे, कारण त्यातील मॉइश्चर निघून जाईल. व हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरला चांगली याची बारीक याची पूड करून घ्यायची. काजू बदाम किंवा मग कोणतेही ड्रायफ्रूट असतील तर ते छान असे थोडेसे भाजून घेतले म्हणजे त्याचे मॉइश्चर निघून जातं व छान असे बारीक होतात. व ड्रायफ्रूट पावडर ही बाळांसाठी खूप चांगली असते, इव्हन आपल्या मोठ्या माणसांसाठीही खूप चा खाण्यासाठी चांगली असते. तर मी अशा प्रकारे करून ठेवते. त्यानंतर मी त्यामध्ये थोडेसे जायफळ टाकलेले आहे. जायफळ हे लहान बाळांसाठी खूप चांगलं असतं, तर अगदी थोडंसंच टाकलेलं आहे. वासही छान येतो व चवही भारी येते. तर आता हे मिक्सरला मी बारीक करणार आहे. तयार झाली बाळांच्या खाऊसाठी ड्रायफ्रूट पावडर. त्यानंतर मी तर तुम्हाला माहितीच आहे पूर्वनियोजन करते, तर मला ड्रायफ्रूट नाश्त्यामध्ये म्हणा किंवा मग कशामध्येही आपल्या स्वीट पदार्थामध्ये लागतं. तर मी अशा प्रकारे आधीच कट करून ठेवते, म्हणजे आपला खूप सारा असा वेळ वाचतो व अजून भरपूर अशी तयारी मी करून ठेवते. म्हणजे आपल्या सकाळच्या डब्याच्या घाई गडबडीत असो किंवा मग कधीही घाई गडबड असेल तर अशा प्रकारे आपल्या तयारी हाताशी असेल तर आपण पटकन असं काहीही बनवू शकतो. तर मी कोणती तयारी करून ठेवते याचा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती नक्की पाहायला विसरू नका. तर पहा मी आता सर्व ड्रायफ्रूट आता खिसणीच्या साहाय्याने मी कट करून ठेवणार आहे. पिल्लं किचनमध्ये येतात म्हणून पहा मी डबे ठेवले होते, तर ते त्यांनाच घेऊन खेळतात. अशा प्रकारे मस्ती चालूच असते.